छत्रपती शिवरायांचं पहिलं मंदिर त्यांचे द्वितीय पुत्र छत्रपती राजाराम महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावर बांधले. त्यानंतर मात्र सर्वात भव्य दिव्य मंदिर हे मराडेपाडा इथे होते. या मंदिराचं वैशिष्ट्य पाहिलं तर एकच म्हणता येईल की शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजू चौधरी, त्यांचे सहकारी उपाध्यक्ष श्रीकांत गायकर असोत, कैलास महाराज निश्चित असोत किंवा इतर सर्व संगडी यांनी स्वप्रयत्नातून लोकवर्गणीतून हे मंदिर 6-7 वर्षाच्या कालावधीमध्ये बांधून दाखवलेले आहे. यातून एकच प्रेरणा मिळते की जर मनामध्ये असलं तर कोणती गोष्ट अशक्य नाही. प्रेक्षक नमस्कार, MARATHI PRAJA NEWS NETWORKमध्ये आपलं स्वागत. मी विनोद पाटील. प्रेक्षक, ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यामधील मराडेपाडा या अतिशय दुर्गम भागामध्ये आपण इथे आलेलो आहोत. त्याचं कारण तसंच आहे की या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं भव्य दिव्य असं मंदिर उभं राहते. अगदी काही दिवसातच या मंदिराचं उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांच्या संकल्पनेतून हे मंदिर उभं राहते आणि संपूर्ण लोकवर्गणीतून आणि त्यांच्या सवंगड्याच्या मेहनतीतून हे उभं राहत असलेल्या मंदिराचा आपण घेतलेला हा गोषवारा. सर्वप्रथम आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरील भाग पाहतोय आणि त्यानंतर आपण आता या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करत आहेत आणि आपल्याला सुरुवातीलाच दिसतंय की धनगर बांधव इथे आलेले दिसतात आणि धनगर बांधव या मंदिरासाठी मदत निधी म्हणून मदत देत आहेत.
गेले 350-400 वर्षापूर्वीचा इतिहास पाहिला तर शिवाजी महाराजांच्या जोडीला जे लढणारे आहेत, शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती गोळा करून आपलं स्वराज्य स्थापन केलं. त्या 18 पगड जातीपैकीच धनगर समाज हा एक अतिशय महत्त्वाचा भाग होता. प्रत्येक वेळेला शिवाजी महाराजांनी या समाजाबद्दल गौरव उद्गार काढलेले आहेत. या समाजाबद्दल शिवाजी महाराजांनी बोलताना नेहमी सांगितलेलं आहे की हा समाज अतिशय प्रामाणिक, काटक आणि कट्टर असा हा समाज आहे. तर ते 350 वर्षापूर्वी जे लढलेले शिवाजी महाराजांचे मावळे, त्यावेळेसचे त्याच खांद्याला खांद्याला लावून लढलेले शिवाजी महाराजांचे मावळे आणि त्यांच्याच आम्ही वंशज, आणि आम्हाला आज हे भाग्य मिळतंय की महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर इथे आपल्या मराठी पाड्यावरती होतंय आणि त्याच्यामध्ये खारीचा का वाटा होईना, पण ह्या आमच्या या समाज बांधवातर्फे आम्ही इथे देत आहोत.
शिवाजी महाराज की जय, भवानी.
यानंतर आपण या पायऱ्यांद्वारे दगडी बुरुजाच्या चिरबंदीवर चढत आहोत. नक्षीदार मजबूत चिरबंदी आपल्याला येथे पाहावयास मिळते आणि खरोखरच गड किल्ल्यांवर आल्याचा येथे भास होत आहे.
गड किल्ले हे महाराष्ट्राची शान आहेत, मात्र याकडे शासनाचे दुर्लक्ष होते. छत्रपतींची स्मारकं, गडकिल्ले हे स्मृतिस्थान आहेत. छत्रपतींची शूरता, पराक्रम, गनिमी कावा, वीरता, शौर्य यांचे प्रतीक आहेत. तर मंदिर म्हणजे देवत्व असे असले तरी या ठिकाणी आपल्या राजांनी देवधर्म वाचवला म्हणून आपण या मंदिर निर्मितीचा संकल्प केल्याचे राजूभाऊ चौधरी यांनी सांगून या ठिकाणाहून समस्त मानवजातीला प्रेरणाच मिळेल असे त्यांनी सांगितले. छत्रपतींच्या या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या डोंगरातून येथे सूर्योदय पाहायला मिळतोय, तर मंदिराच्या अगदी समोरील बाजूस म्हणजे पश्चिमेस असणाऱ्या गुमतारा किल्ल्यातून होणारा सूर्यास्त येथे नयनरम्यरित्या पाहायला मिळते. यानंतर बुरुज तटबंदीच्या खालच्या बाजूस असलेल्या भिंतींवरती मोठ्या प्रमाणात तेलचित्र कोरलेले गेलेले आहेत. या तेलचित्रांद्वारे मराठी व इंग्रजीमधून आपल्या देवधर्मासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य, तिथले प्रसंग, त्यावेळेस झालेल्या घटना म्हणजे अफजलखानाचा वध असो, शाहिस्तेखानाची बोटं छाटलेला असोचा प्रसंग असो, हिरकणीचा बुरुज असो की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असो, हे सर्व प्रसंग इथे मनमोहकरित्या रेखाटले गेले आहेत. यासोबतच छत्रपती संभाजीराजेंचं शौर्य देखील इथे दाखवण्यात आले आहे आणि खरोखरच हे सर्व पाहून मन तृप्त होऊन जाते आणि प्रेरणा मिळते. येथे मंदिराच्या चारही बाजूने सुसज्ज असे हिरवेगार गार्डन बनवले गेले आहे. त्यानंतर आपण प्रवेश करतोय तो मुख्य मंदिरामध्ये. पायऱ्या चढून जसं आपण वर जातो त्या पद्धतीला आपल्याला मोठमोठे नक्षीकाम केलेले असलेले सुंदर खांब दिसतात आणि या खांबांसोबतच वरती झुंबरं आपली लक्ष आकर्षित करून घेतात. यानंतर आपल्याला मंदिराचा मूळ गाभारा दिसतो आणि या गाभाऱ्यामध्येच दगडी चौथऱ्यावरती सिंहासनाधीष्ट छत्रपती शिवरायांची मूर्तीचं दर्शन आपल्याला घडून जातं आणि दर्शन घेऊन आपलं मन तृप्त होतं. प्रेक्षक नमस्कार, MARATHI PRAJA NEWS NETWORKमध्ये आपलं स्वागत. प्रेक्षक मी विनोद पाटील आणि आपल्यासोबत आज आहेत डॉक्टर राजू चौधरी. शिवक्रांती प्रतिष्ठान ज्याचं सद्यस्थितीत पूर्ण महाराष्ट्रभर नाव आहे आणि त्यांची निर्मिती असलेलं महाराष्ट्रातलं पहिलं भव्य दिव्य शिवमंदिर काही दिवसातच सर्व जनतेसाठी खुलं होते. या पार्श्वभूमीवरती आपण राजू भाऊंशी संवाद साधूया. राजू भाऊ नमस्कार, मराठी प्रजा न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत.
नमस्कार, धन्यवाद. आपण आज इथे आलात आणि आमची जे काही मुलाखत घेतात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
राजू भाऊ, या मंदिर निर्मितीची संकल्पना आपल्या मनामध्ये कशी का आली नेमकी?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज खरं म्हणजे शिवाजी महाराज बोलल्यानंतर आपल्या मनात रक्त सलसलतं आणि ज्या राजांमुळे आपली हिंदू धर्माची मंदिरं वाचली गेली त्या राजांचं मंदिर व्हावं अशी आमची शिवक्रांती प्रतिष्ठानची एक स्वप्न होतं, एक आम्ही निश्चय केला आणि आज ते सत्यात उतरत आहे.
राजू भाऊ, हे भव्य दिव्य मंदिर बांधण्याचा प्रवास कधीपासून सुरू झाला आणि किती वर्षाचा कालावधी झाला?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं भूमिपूजन 4 मार्च 2018 रोजी झालं आहे आणि ह्या मंदिराचं भूमिपूजन त्यावेळेसचे पालकमंत्री माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते झालं होता. आणि ह्या 2018 ते 2025 ह्या कालावधीमध्ये जवळपास 7 वर्ष झाले. या कालावधीमध्ये हे मंदिर आपण उभे केले आहे आणि ह्या वेळेस आम्हाला अनेक असे समस्यांना तोंड द्यावे लागले, त्याचबरोबर अनेक आम्हाला अडचणी आल्या, त्या सर्वांवर मात करून मंदिर पूर्णपणे तयार झाले आहे.
या मंदिर निर्मितीसाठी कोणकोणाचे योगदान आपल्याला लाभले?
सर्वप्रथम तर ह्या मंदिरासाठी मला योगदान माझ्या शिवक्रांती प्रतिष्ठानचे लाभले आहे, कारण हे प्रतिष्ठान जर माझ्यासोबत उभे राहिले नसते तर हे आज जे आपण वास्तू बघत आहोत ते आपल्याला बघायलाच मिळाली नसती. तर सर्वप्रथम मी त्या माझ्या सर्व विश्वस्तांचे, सर्व माझ्या साथीदारांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो की आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आज हे मंदिर आपलं शिवाजी महाराजांचं पहिले मंदिर महाराष्ट्रातील भव्य प्रमाणातलं उभं राहिले, त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. बरेचसे जे दानशूर व्यक्तिमत्व होती या लोकांनीसुद्धा आपले दातृत्वाने मंदिराला खूप चांगल्या प्रकारे देणग्या दिल्या आणि त्या सर्वांच्या सहकार्यामुळं आज हे सर्व आपण बघत आहोत, एवढं भव्य प्रमाणात मंदिर उभे राहिलेलं आहे. यासाठी त्या सर्व देणगीदारांचे सुद्धा मी खूप आभार व्यक्त करतो.
मंदिराचं हे नक्षीकाम पाहिल्यानंतर मनामध्ये निश्चितच प्रत्येकाला उत्सुकता आहे की हे सुडौल असे नक्षीकाम, त्याचबरोबर ही जी कलाकृती तयार झालेली आहे ही अजरामर स्वरूपाची वाटते. आणि या एकंदरीत या बांधकामाचे आर्किटेक्चर कोण आहेत याबाबतीत काय माहिती सांगाल?
ह्या मंदिरासाठी आर्किटेक्चर श्री विशाल विजयकुमार पाटील सर, जे आबिटघर या गावचे आहेत, वाडा तालुक्यामधील, ते सुरुवातीपासूनच ते पहिल्यापासून मित्र तर होतेच, परंतु ज्यावेळेस आम्ही शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने मीटिंग घेतली त्यावेळेस ठरवले की आपण असं असं मंदिराचं उभारणी करतो तर आपण एक चांगलं आर्किटेक्चर शोधूया आणि त्यांच्याकडे आपल्या मंदिराचं जे प्लान असेल, जे डिझाईन असेल ते आपण त्यांना बनवायला देऊया. परंतु विशाल पाटील सरांनी पहिल्याच वेळेस जे आम्ही भेटलो त्यानंतर त्यांनी पहिलाच जो आम्हाला डेमो दिला मंदिराचा, अतिशय सुबक आणि अतिशय सुंदर, जसं गड किल्ले आपण बघतो त्याच स्वरूपाचं त्यांनी डिझाईन दिले. त्यांचे सहकारी असतील, मंदार लेले सर असतील किंवा अजून त्यांचे सहकारी आहेत, ते सर्वांनी मिळून एक खूप चांगलं असं ह्या मंदिराचे पूर्ण डिझाईन आपल्याला बनवून दिले. आणि आज बघतोय आपण हुबेहूब गड किल्ल्यांचं स्वरूप आलेलं आहे. त्यामागे आर्किटेक्चर विशाल पाटील सर यांचा खूप मोलाचा यामध्ये सहभाग आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी आजपर्यंत या मंदिरामध्ये 7 वर्षापासून काम चालू आहे. ते स्वतः इथे येऊन भेट देतात, कोणत्याही एक रुपयाचं ते मानधन घेत नाही. आणि दुसरी गोष्ट सर्वात पहिली की या मंदिरासाठी सर्वात पहिला देणगीदार म्हणून कोण असतील तर विशाल पाटील सर. त्याचबरोबर ह्या मंदिराचं बांधकाम ज्यावेळेस आम्ही चालू करण्याचं ठरवलं त्याच वेळेस माझे लहानपणापासूनचे मित्र श्री श्रीकांत आंबो गायकर, राहणार शेलारपाडा, माझ्या शेजारच्याच गावचे आहेत, तर ते सुद्धा ह्या क्षेत्रामध्ये असल्याकारणाने आणि एक मित्र असल्याकारणाने त्यांनी जे मंदिराचं जे काम म्हणजे हाती घेतलं तर त्यांना त्यातला अनुभव असल्याने आम्ही ज्यावेळेस मंदिराचं काम चालू केलं त्यावेळेस फाउंडेशनच्या वेळेस जवळपास मंदिराच्या जमिनीच्या खाली आपण माझ्या मते 17 ते 18 फूट खाली जाऊन मंदिराचं फाउंडेशन एवढं मजबूत घेतलं. जोपर्यंत मंदिराला जोपर्यंत दगड लागत नव्हता तोपर्यंत खोदकाम चालू होतं आणि त्याची जी मजबूती एवढी घेतली आहे की त्याचं काम जवळपास ह्या मंदिराचं संपूर्ण जे आपण बघतोय आरसीसी काम ते कमीत कमी 400 वर्षापर्यंत टिकू शकतं, एवढं मजबूती ह्या मंदिराच्या कामामध्ये आपण घेतलेली आहे. त्यामध्ये श्रीकांत गायकर यांचं खूप चांगलं मार्गदर्शन आहे आणि खूप चांगलं त्यांचा अनुभव आहे. त्याचबरोबर त्यांना लाभलेल्या विशाल पाटील सर यांच्या संगनमताने अतिशय चांगल्या प्रकारचं काम झालेले आहे. तसेच या मंदिरासाठी आम्हाला मार्गदर्शकसुद्धा लाभले श्री कैलास महाराज निश्चित आहे. त्यांच्या रूपाने आम्हाला इथे कशा प्रकारचे कशी वास्तू बनली पाहिजे, कशा काही गोष्टी इथे आपण ठेवल्या पाहिजेत, कशा आपण गोष्टी काही करायला पाहिजेत, त्या सगळ्या गोष्टींचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. तर मी त्यांचेसुद्धा खूप आभार व्यक्त मानतो आहे. त्याचबरोबर माझे सर्व शिवक्रांती प्रतिष्ठानचे जे सहकारी आहेत, माझे सर्व मित्र असतील, ह्या लोकांनीसुद्धा खूप दिवाचं रान केलं आहे. त्या सर्वांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे. आम्हाला रात्रीचे 2-2 3-3 वाजतात तरीसुद्धा कोणी जात नाही. रात्रीसुद्धा आम्ही रस्ता साफ करतो आणि ते 3 वाजेपर्यंत रस्ता साफ करत होतो. म्हणजे एकंदरीत हा काम आपल्या एकट्या दुसऱ्याचा कोणाचा नाही, तर हा काम आपल्या महाराजांचा आहे. त्यासाठी खूप चांगली अशी ही मला माणसं लाभलेली आहेत. या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.
मंदिराच्या बांधकामासोबतच प्रत्येकाला उत्सुकता आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीबाबत. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीसुद्धा अत्यंत सुबक आणि अद्भुत पद्धतीने इथे साकारलेली आहे. तर त्या मूर्तीचे मूर्तिकार कोण आहेत? आपण ही मूर्ती कुठून मागवली?
खरं म्हणजे ही मूर्ती आम्ही 3-3.5 वर्षापूर्वी म्हैसूर येथे बनवण्यात दिली होती आणि ह्या मूर्तीचे शिल्पकार जे आहेत ते आहेत श्री अरुण योगीराज, प्रसिद्ध मूर्तिकार आहेत. ज्यावेळेस मी ह्या मूर्ती बघण्यासाठी म्हैसूर येथे गेलो त्यावेळेस मला माझे एक जवळचे स्नेही श्री काकडे सर म्हणून आहेत, त्यांनी मला सांगितलं की आपण बऱ्याच ठिकाणी मी मूर्त्या बघितल्या, परंतु असा मूर्तिकार कुठे मिळाला नाही किंवा असा मूर्तिकार मी बघितला नाही. मी त्यांच्यावर भरोसा ठेवून मी मूर्ती बनवायला दिली. कालांतर एक ते 1.5 वर्षानंतर त्याच मूर्तिकाराला अयोध्येचे राम मंदिराच्या मूर्तीचं त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालं. म्हणजे एकंदरीत माझ्यामते योगायोग असू शकतो की आपले पायगुण असतील किंवा महाराजांचे जे एवढं मोठ्या मूर्तीचं काम मिळालं त्याचं त्यांना हे असू शकतं.
बरोबर.
तर खरं म्हणजे अशा प्रकारचे आम्हाला जे मूर्तिकार लाभलेले आहेत की त्यांच्या हातून जी मूर्ती घडली आज ते इंटरनॅशनल लेवलचे मूर्तिकार म्हणून त्यांना गणलं जातं. कारण आपल्या भारत सरकारकडनं त्यांना जवळपास 3 प्रोजेक्टचं त्यांनी काम केलं आणि अजून त्यांच्याकडे 2-3 काम आहेत. म्हणजे आपल्या पूर्ण भारतामध्ये तर माझ्या मते त्यांच्या एवढा तरी एवढा चांगला मूर्तिकार माझ्या मते कोणी नसेल. कारण ही त्यांची चौथी ते पाचवी पिढी आहे, म्हणजे वंशपरंपरा त्यांची ती मूर्ती घडवण्यामध्ये गेलेली आहे. आणि
हो, एकंदरीत काही दिवसांवर हा लोकार्पण सोहळा येऊन ठेपलेला आहे. तर या लोकार्पण सोहळ्याचे वैशिष्ट्य काय असणार आहे आणि एकंदरीत या लोकार्पण सोहळ्यासाठी आपण कोणकोणाला निमंत्रित केलेलं आहे ती जरा माहिती द्या.
सर, आपण लोकार्पण सोहळा जो आहे तो 14 मार्च ते 17 मार्च असं 4 दिवसाचा आहे. आणि या 4 दिवसाच्या सोहळ्यामध्ये 14 मार्च रोजी आपण आध्यात्मिक क्षेत्रातील वारकरी संप्रदायाचा खूप भव्य प्रमाणात इथे वारकरी संगम निर्माण करणार आहोत. अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम, माझ्या मते 5-1 हजार वारकरी संप्रदायाचे लोक तसेच इतर जे उपस्थित मान्यवर असतील त्यांच्या उपस्थित जवळपास 10-1 हजार लोक या सोहळ्यामध्ये उपस्थित असणार पहिल्याच दिवशी. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी आम्ही सांस्कृतिक प्रकारचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये परिसरामधील पंचक्रोशीमधील सर्व महिला वर्ग असतील, तसेच तालुक्यामधले किंवा आपल्या जिल्ह्यामधील जे कलाकार असतील त्यांच्यासाठी एक व्यासपीठ आपण तयार केलेलं आहे. त्याच दिवशी आपण प्रसिद्ध दिग्दर्शक जे शिवाजी महाराजांवर ज्यांनी जवळपास आत्तापर्यंत 5 मराठी पिक्चर बनवले ते असे प्रसिद्ध दिग्दर्शक श्री दिग्पाल लांजेकर यांचा तो होता बहिर्जी नाईक यांचा इथं अतिशय चांगल्या प्रकारचा एक कार्यक्रम आहे. त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी आपण ऐतिहासिक क्षेत्रावर सर्व कार्यक्रम ठेवलेले आहेत. या ऐतिहासिक क्षेत्रामध्ये आपण सर्व महाराजांचे वंशज असतील, त्याचबरोबर आपल्या मावळ्यांचे वंशज असतील, त्या सर्वांना निमंत्रित केलेले आहेत. त्याचबरोबर त्याच दिवशी योगेश चिकटगावकर जे प्रसिद्ध एक शिवशाही शिवाजी महाराजांवर खूप चांगल्या प्रकारचे कार्यक्रम ते आयोजित करतात. खूप चांगल्या प्रकारे ते लोक महाराष्ट्रभर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतात आणि शिवशाही असा त्यांचा मोठा कार्यक्रम आहे. जवळपास 80 ते 90 कलाकारांच्या उपस्थितीत तो कार्यक्रम होणार आहे. आणि चौथ्या दिवशी लोकार्पण सोहळा आहे. या लोकार्पण सोहळ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधील जे मेन मेन आपल्या सर्व क्षेत्रामधील जे लोकं आहेत ते सर्वच लोकं या सोहळ्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये आध्यात्मिक क्षेत्र असेल किंवा राजकीय क्षेत्र असेल, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्र असेल, अशा सर्वच ह्या सोहळ्यामध्ये हे सर्व प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आम्ही सर्वांपर्यंत महाराष्ट्रामध्ये फिरलो आहोत. महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आपल्या कार्यक्रमाची चर्चा चालू आहे, देशाबाहेरसुद्धा आपल्या कार्यक्रमाची चर्चा चालू आहे. आणि हे कार्यक्रम आपला कोणाचा नाही, हा महाराजांचा कार्य. महाराजांच्या प्रती या सोहळ्यामध्ये अनेक लोक इथे येण्यास म्हणजे उत्साही झालेले आहेत. तुम्हाला खरं सांगतो की आत्ताच मागच्या 2 दिवसापूर्वी इथे दुबईवरून मला फोन आलेला की आम्ही महाराष्ट्रीयन आहोत आणि आम्ही दुबईमध्ये खूप चांगल्या प्रकारे ढोल पथक आपण हे केलेलं आहे, बनवलेलं आहे. तर आम्हाला महाराजांचा कार्यक्रम आहे म्हणून आम्हाला एक अर्धा तासाचा तरी संधी देण्यात यावी. तर तुम्ही सांगा की आज आपल्या राजांची कीर्ती एवढी साता समुद्रपार, तर आपले महाराष्ट्रीयन लोक तिकडे जाऊनसुद्धा आपले महाराजांचे विचार एवढे चांगल्या प्रकारे रुजवतात. आज त्यांना महाराजांप्रती प्रेम आहे, त्या अनुषंगाने ते इथे येतात. म्हणजे आपल्यासाठी ती खूप आनंदाची आणि खूप गर्वाची गोष्ट आहे की महाराजांवर असलेले शिवभक्त किती वेडे आहेत. त्यासाठी सर्वच भागामध्ये माझ्या मते हे आपला हा जो लोकार्पण सोहळा आहे अति भव्य प्रमाणात होणार आहे अशी मला आशा आहे.
नक्कीच राजू भाऊ, एकंदरीत आपण कार्यक्रमाची रूपरेखा सांगितली. 4 दिवस सलग इथे अक्षरशः भक्तांची मांदियाळी येईल, शिवभक्तांचा शिवसागर इथे ओसंडून वाहणार आहे. या पार्श्वभूमीवरती आपण जय्यत तयारी देखील सुरू केलेले आहे. अविरतपणे अखंडितपणे आपण व आपले सहकारी इथे राबतायत. शिवक्रांती प्रतिष्ठान आणि आपल्यासोबतच आपल्या सवंगड्यांचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदले जाणार आहे. एकूण या पार्श्वभूमीवरती आपण MARATHI PRAJA NEWS NETWORKशी बोललात त्याबद्दल धन्यवाद. आपणाला पुढील कार्यास शुभेच्छा.
धन्यवाद सर. आज आपण वेळात वेळ काढून इथे आलात आणि शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत हे छत्रपती शिवरायांचं कार्य आपण पोचवण्याचे काम करणार आहात. आपलेसुद्धा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्या 14 तारखेला 14 मार्च ते 17 मार्च रोजी आपलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे. त्यानिमित्ताने आपण सहकुटुंब सहपरिवार या 4 दिवसामध्ये उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आम्ही घेतलेला आहे या शिवकार्याचा एक आपणसुद्धा एक भाग व्हावा, आपणसुद्धा एक हिस्सा व्हावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आम्हाला चांगल्या प्रकारे या कार्यामध्ये सहकार्य कराल आपली असे मी आपल्याकडनं आशा व्यक्त करतो.